पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. विश्वरत्न प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज या सर्वच महापुरुषांच्या विचाराला, कर्तृत्वाला प्रथमतः अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आज 2-3 तासापूर्वी जी काही मीडियामध्ये गवई गटाच्या बंडखोर नेत्यांनी जी काही दिशाभूल केली त्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकारांसमोर मी सामोरे जातोय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांनी 30 ऑक्टोबर या दिवशी आम्हाला जो काही आदेश केला का आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या सोबत आपला पक्ष त्यांच्यासोबत युती करतोय, त्या अनुषंगाने राष्ट्रीय नेत्यांनी युतीसोबत जाण्याचं जे काही एक पत्र असतं ते पत्र आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्या अनुषंगाने आम्ही 31 ऑक्टोबरला या ठिकाणी Republican Party of India Gavai गटाच्या अकोले तालुक्यातील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी रोहम साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आज जे कोणी बंडखोरी केली ते देखील त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांच्या सगळ्यांचा समावेश आम्ही एक व्हिडिओ क्लिप आपण व्हायरल केली होती. त्याच अनुषंगाने गवई साहेबांचा आदेश पाळून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष म्हणून आम्ही जातीयवादी संघटनेशी हात मिळवून न करता संविधानाचा जो काही नारा आहे, संविधान हटाव, त्याच्या विरुद्ध जी काही पक्ष काम करतात त्याच्यात प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल किंवा शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, अशा या पक्षांसोबत आम्ही गवई साहेबांनी विचार केला आणि आदेश केला का तुम्हाला सगळ्यांना महाविकास आघाडीचाच उमेदवाराचं काम करावं लागेल. त्याच अनुषंगाने आम्ही ठराव करून मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते तालुक्यात व्हायरल केलं आणि सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र, मला वाटतं 4 तारखेचा माघार झाल्याच्या नंतर आम्ही 5 तारखेपासून महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय अमितजी भांगरे साहेब यांच्यासोबत सातत्याने कामाला सुरुवात केली. परंतु काही अभिशालाशेपोटी जे काही कार्यकर्ते मंडळी असतील ती थोडीशी नाराजही असते आणि त्याचाच एक भाग म्हणून नाराज झालेली काही दोनच माणसं, 2 ते किंवा 3 माणसं आहेत, त्या तिघांनी फक्त काय केलं, आमच्यासोबत न राहता बाजूला बाजूला विचार केला आणि आमच्यासोबत ते राहिले नाहीत. मला वाटतं 2 दिवस आपल्या पक्ष कार्यालयातून गाडी देखील वापरली आणि पुन्हा त्यानंतर ते आपल्यापासून बाजूला झालेत. परंतु का आज सकाळी जी काही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जी काही घोषणा केली का Republican Party of India Gavai गटाचा अपक्ष उमेदवाराला आपण जाहीर पाठिंबा देतोय, खऱ्या अर्थाने ते पक्षाचं नाही चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते, टाळ्या नका वाजवू. त्यांनी जो जाहीर पाठिंबा केला तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. पक्षाचा जाहीरनामा त्याचा अपमान झालेला आहे. Republican Party of India Gavai गट हा अमितजी भांगरे साहेबांसोबत महाविकास आघाडीसोबत आहे, परंतु एखाद्या नाराज माणसाने एक वेगळी प्रतिक्रिया देणं आणि पक्षाला बदनाम करणं हे चुकीचं असल्यामुळं मी त्याच्या लगेच आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांशी मोबाईलद्वारे संपर्क केला आणि गवई साहेबांना मी असे असे प्रकार घडलेला सांगितला. गवई साहेबांनी सांगितलं, सुरेशजी थिटे साहेब तुम्ही उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात आणि तुम्हाला तो नैतिक अधिकार आहे, ज्यांनी कोणी बंडखोरी केली त्यांना तात्काळ आपण निलंबित केलेलं आहे आणि तुम्ही देखील तसं गोष्ट मीडियासमोर सांगून टाका. आणि त्या अनुषंगाने मी या ठिकाणी सांगतोय, पक्षाच्या ध्येय धोरणाची ज्यांनी गद्दारी केली ते पक्षातून निलंबित करण्यात येतील असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो का अकोले तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी अशी नम्र विनंती करील का Republican Party of India Gavai गट आणि गवई गटाचे सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, कोणी गैरसमज करून घेऊ नये ही पुन्हा एकदा विनंती करील. आणि जे कोणी आमच्यात ते 2 जण का 3 जण जे बाजूला गेलेत त्यांचा मात्र तुम्ही देखील कोणी विचार करून त्यांच्यावर कुत्रा नाही आहे. मी म्हणून तर ते नाव होतं त्यांचं, पण आज त्यांनीच मला धोका दिला, माझ्या पक्षाला धोका दिला आणि माझ्या पक्षाची गद्दारी केली. गद्दार माणसं आपण पक्षात ठेवत नाही या जाहीर करतो आणि गवई साहेबांच्या आदेशानुसार त्यांचं निलंबन 2 दिवसात जाहीर करणार आम्ही करणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
बंडखोरी केलेल्या तिघांची काय नाव आहेत? नावं काय?
बंडखोरी केलेली नावं मुळात पक्षाचे पदाधिकारी म्हणजे अधिकृत पदाधिकारी ते नाहीच आहे हे मी सांगतो सर. फक्त एक आहे होते आपले आमच्यासोबत होते बंडखोरी कार्यकर्ते, आज आमच्या पक्षाचे अधिकृत नाहीच आहेत हे मी जाहीर करतोय. त्याच्यामध्ये राजेंद्र घायवट असेल, जयवंती आढाव असतील आणि एक दुसरा एक कार्यकर्ता पण तुम्हाला दिसलाच नाही, तेव्हा त्याचं नाव मी या ठिकाणी सांगत नाही कारण तो मला
तालुका प्रमुख म्हणून एक व्यक्ती आहे, तालुका प्रमुख पक्षाचा, ते तुमच्या बरोबर आहे की ते तिकडे जाणार आहे त्यांच्याबरोबर?
हा हा नाही नाही, तालुका अध्यक्षाची निवड आम्ही केलेलीच नाही अजून. जो पहिला अध्यक्ष होता तोच आहे.
आता कार्यरत अध्यक्ष कोण आहे?
त्यांनी जे काही सांगितलं असेल की मी तालुका अध्यक्ष आहे, तो बेकायदेशीर आहे. बोला.
Republican Party of India Gavai गटाची 31 ऑक्टोबर या दिवशी येत्या आमदारकीच्या संदर्भात बैठक झाली होती. संगमनेर या ठिकाणी सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्या ठिकाणी पक्षाचे राष्ट्रीय नेते गवई साहेब यांनी आदेश दिला होता का तुम्ही महाविकास आघाडीसोबत अमितदादा भांगरे यांच्यासोबत युती आहे आपली, यांचा प्रचार तुम्ही या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचा आहे. याच्यानुसार राष्ट्रीय नेत्यांचा शब्दाला किंमत देऊन आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीसोबत युती करून त्यांचा अमितदादा भांगरे यांचा प्रचार चालू केला. पण येत्या एक दोन दिवसामध्ये आता आजच एक सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये आमच्याच RPIचे काही कार्यकर्ते, ते कुठल्याही प्रकारचे अधिकृत कार्यकर्ते नाही, जोपर्यंत Republican Party of India Dethe साहेबांनी आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्षपद म्हणून मला अधिकृत सोपवण्यात आलं होतं, तोपर्यंत आत्ता तर कामकाज मीच बघत आहे. त्यांच्याकडे पक्षाचा कुठल्याही प्रकारचा अधिकृत पुरावा नाही आहे, त्याच्यामुळे जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत असा कुठल्या प्रकारचा त्यांचा पुरावा नाही आणि पक्षाचे नाहीतच असं मी जाहीर करतो. आणि इथून त्यांनी दुपारी जी बाईट दिली आहे त्या गोष्टीला आंबेडकरी चळवळीने तसेच इतर समाजाने कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये, यांच्या आश्वासनांना कुठल्याही प्रकारचा भाव देऊ नये असं मी सांगू इच्छितो.
जे बंड करून तुमच्या पक्षातून गेलेले आहेत, उद्या जर ते सभेमध्ये गवई गटाचं नाव घेऊन प्रचारामध्ये त्यांनी भाष्य केलं, त्या संदर्भात तुमची काय भूमिका असेल?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा मी तालुका उपाध्यक्ष या नात्याने आज आमची युती जे आमची 31 ऑक्टोबर या दरम्यान जी पत्रकार मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये ठरलं की कुणी म्हणजे आपले राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई यांनी सांगितलं की महाविकास आघाडीबरोबर आपली युती आहे आणि त्या युतीबरोबर आपणही त्यांच्या संगती आपण जायचं. तर मग आम्ही सर्वांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे कार्यकर्ते आहे या सर्वांनी महाविकास आघाडीबरोबर अमितजी भांगरे साहेबांबरोबर जाण्याचं आम्ही ठरवलं. त्या पद्धतीने आमचा प्रचारही चालू आहे आणि ह्या प्रचाराच्या दरम्यान मग त्याच्यामधून जे काही कार्यकर्ते फुटले असतील तर त्याच्याशी आमचं काही देणं नाही. आम्ही माननीय सुधाकररावजी रोहम साहेब तसेच आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सूरजजी देठे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षाचं काम सातत्याने करीत राहतो आणि करीत राहणार, एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.